आज आपण बनवणार आहोत साधी सोपी भोपळ्याची भाजी. भोपळ्याच्या भाजीसाठी साहित्य: भोपळा घेतला आहे आपण, एक बेस भोपळा आणि त्याचे असे क्यूब्स किंवा तुम्हाला हवे तसे तुम्ही पीसेस कट करून घेऊ शकता. आम्ही असे पीसेस कट करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही की आम्ही भोपळा पूर्ण सोलला आहे, त्याचे साल वेगळे केले आहे आणि हे फक्त त्याचं एवढंच पोर्शन घ्यायचं आहे. ठीक आहे, ते आम्ही पाण्यात धुवून घेतले आहेत आणि पाण्यात ठेवले आहेत भोपळ्याचे तुकडे. नंतर फोडणीसाठी आपल्याला लागेल हिंग, कांदा, मिरची, कढीपत्ता, मोहरी, हळद, चवीपुरता मीठ आणि वर गार्निशिंगसाठी थोडं खोबरं. तर चला सुरू करूया. प्रथम एक कढई घेतलेली आहे, त्यात आपण तेल घालूया. तेलासाठी आम्ही पळी वापरतोय, तर मी इथे 5 पळी तेल घेतलंय. तुम्ही भाजीच्या नुसार तेल घेऊ शकता, कमी जास्त. आता आपण तेल गरम झालं की त्यात मोहरी घालूया. मोहरी तडतडली पाहिजे. तुम्ही बघू शकता तेलात मोहरी घातलेली आहे. मोहरी अशी तडतडायला लागली की आपण त्यात कांदा घालूया. इथे मी 2 कांदे मध्यम चिरून घेतलेले आहेत. तुम्ही एक मोठा कांदाही घेऊ शकता. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतवायचा आहे. गॅस मी फास्टच ठेवला आहे.
कांदा जरा शिजायला आला की आपण त्यात, कांदा जरा लालसर होत आहे तर आपण मिरची टाकूया. आता मिरची पण तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका, तुम्हाला किती तिखट लागतं त्याप्रमाणे तुम्ही मिरची घालू शकता. साधारण आता मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 3 तिखट आणि 1 मिरची थोडी कमी तिखट, मीडियम स्पायसी, असे मी 4 मिरच्या याच्यात घातलेल्या आहेत. तर कांदा आणि मिरची जरा आपण नीट परतवून घेऊया. आता आपण कढीपत्ताही घालूया. कढीपत्त्याने त्याची टेस्ट छान वाटते. कढीपत्त्याचा सुगंध आणि त्याची टेस्ट, त्याचा स्वाद खूप छान येतो भाजीमध्ये. थोडं परतवूया. तर तुम्ही बघू शकता की कांदा शिजत आलेला आहे आणि जेव्हा तुम्ही मिरची घालाल तेव्हा मिरचीचा ठसकाही तुम्हाला जाणवेल. तर तेव्हाच आपण थोडंसं हिंग घालूया. हिंग घातला आहे थोडासा. हिंग घालून झाला की आपण त्यात हळद घालूया. हिंग हळदही घातलेली आहे. आता आपण चांगलं मिक्स करूया. तर आपण आपल्या सगळ्याच वस्तू टाकलेल्या आहेत. आता बारी आहे मीठ घालायची. मी आताच मीठ घालते थोडंसं. तुम्हाला वाटलं की तर तुम्ही भाजी शिजल्यावरही थोडंसं मीठ घालू शकता तुमच्या चवीनुसार. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. फोडणी शिजली की आपण याच्यात घालूया भोपळ्याचे तुकडे. तर आता मी घालते भोपळ्याचे तुकडे. मी गॅस बारीक करते आता, तुम्ही मध्यमही करू शकता. आपण असे भोपळ्याचे तुकडे सोडूया भाजीत. आता आपण ते पूर्ण मिक्स करूया.
पूर्ण फोडणी या भोपळ्याच्या तुकड्यांवर लागली पाहिजे. छान असा त्याची टेस्ट, त्याचा स्वाद छान असा आला पाहिजे. तुम्ही बघू शकता, हे असे मिक्स करून तर तुम्ही भोपळा शिजायला ठेवू शकता. भाजी मी वाफेवर शिजवणार आहे. यात मी काही अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे. ही सुकी भाजी असणार आहे. भाजी आत्ता तुम्ही बघू शकता की भोपळा खूप कडक आहे. हे या चमच्यानेही तोडला जात नाही आहे, तो असा कडक आहे. पण जसा तो शिजेल तसा तो नरम आणि मऊ होत राहील. तर जेव्हा तो शिजेल तेव्हा मी परत तुम्हाला दाखवते. आता मी ही वाफेवर शिजवते. तर अशी आपली भाजी मिक्स झालेली आहे. आता ती मी वाफेवर शिजवण्यासाठी एक ताट घेतलं आहे. ते ताट असं ठेवणार आहे आणि त्यावर थोडंसं पाणी ठेवेन. याच्याने वाफेवर शिजली जाईल भाजी आणि खाली लागणारही नाही. आता आपण एक 5 मिनटं बघूया, वाफेवर शिजवूया. भाजी अधूनमधून चेक करत राहावा. आता तुम्ही बघू शकता की ती वाफेवर शिजवते तर पाणी कमी होत राहील. आपण एकदा चेक करूया. हे पाणी सुटलेलं आहे भाजीला. मी अजिबात पाणी ॲड केलं नव्हतं, हे पाणी सुटलेलं आहे. तर आपण एकदा चेक करूया भोपळा शिजला आहे का. आता आपण बघू शकतो की थोडा शिजायचा बाकी आहे. कुठले कुठले पीसेस शिजलेले आहेत आणि कुठले थोडे बाकी आहेत. तर आपण त्याला परत थोडा वेळ ठेवून देऊया. जरा मिक्स करूया व्यवस्थित. आता मी पुन्हा बंद करते, थोडंसं पाणी ठेवते. तर थोड्या वेळाने परत आपण बघूया. असेच बघत राहायचं आहे शिजेपर्यंत. आपण पुन्हा चेक करूया आपली भाजी शिजली आहे का. हे बाजूला करते.
तुम्ही बघू शकता भोपळ्याचा कलर चेंज झालेला आहे, त्याचा रंग डार्क होत आहे आणि भाजी आपली शिजलेली आहे. हे बघा, खूप इझिली हे खूप असं चमचा घातला की शिजली आहे. आणि या भाजीला शिजताना वाफेवर शिजवली आहे, त्यामुळे त्याला पाणी सुटलेलं आहे. तुम्हाला जर अति सुकी भाजी हवी असेल तर आता तुम्ही वर ताट ठेवून पाणी ठेवू नका. हे पाणी आटण्यासाठी अशीच ठेवा भाजी, तर पाणी आटेल आणि मग तुमची भाजी रेडी आहे. तुम्ही बघू शकता, मी थोडा वेळ हे असंच ठेवेन कारण आम्ही सुकी भाजी प्रेफर करू. हे पाणी बघा, खूप पाणी मला जरा जास्त वाटतंय, जास्त सुटलंय पाणी, मी तर टाकलेलंच नाही आहे अजिबात. तर तुम्ही ही अशीच मीडियम आचेवर ठेवून द्या. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. आता हे पाणी जोपर्यंत आटतंय तोपर्यंत मी अशीच भाजी ठेवेन आणि रेडी झाली की आपण एका प्लेटमध्ये काढून गार्निश करूया ओल्या खोबऱ्याने.
तर ही आपली सुंदर सिंपल अगदी सोपी आणि पौष्टिक अशी भोपळ्याची भाजी तयार आहे. त्यावर आपण ओलं खोबरं किसून टाकलेलं आहे फॉर गार्निशिंग. अशाच सोप्या सिंपल रेसिपीज ट्राय करत राहा आणि एन्जॉय करा. आणि असेच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आमचं चॅनल सपोर्ट करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला स्वाद आपली संस्कृती.